पालघर लोकसभा मतदारसंघ ठाण्याला लागून असलेल्या या मतदारसंघात वसई विरार सारखा शहरी भागही आहे आणि पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल ग्रामीण भागाचाही या लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. यामुळे पालघर लोकसभा मतदारसंघातील समस्यांमधील सामाजिक समीकरणांमध्ये विविधता आहे. त्याच प्रकारे या लोकसभा मतदारसंघाच्या राजकारणातही विविधता आहे. भाजप, शिवसेना, काँग्रेस यासारख्या राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांबरोबरच हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वातील बहुजन विकास आघाडी हा पक्ष देखील या मतदारसंघात आपली ताकद राखून आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील बहुतांश लोकसभा मतदारसंघात दुहेरी लढत होत असताना या लोकसभा मतदारसंघात मात्र तिरंगी लढत होताना दिसते. पालघर लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपच्या तिकिटावर माजी आदिवासी मंत्री दिवंगत विष्णू सावरा यांचे पुत्र हेमंत सावरा निवडणूक लढवत आहेत. तर महाविकास आघाडीकडून या लोकसभा मतदारसंघात उबाठा गटाकडून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भारती कामडी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर या लोकसभा मतदारसंघात ताकद राखून असलेल्या बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील मैदानात उतरले आहेत. त्यामुळे ही लढाई तिरंगी झाली. महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकांचे मतदान पार पडले असताना आता पाचव्या टप्प्यात येणाऱ्या या मतदारसंघात प्रचाराला वेग आलाय. त्यामुळेच आज आपण पालघर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, निवडणुकीतील मुद्दे आणि राजकीय समीकरणांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. पालघर लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचे पक्षीय बलाबल जाणून घेऊया. पालघर लोकसभा मतदारसंघात डहाणू, विक्रमगड, पालघर, बोईसर, नालासोपारा आणि वसई असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील बोईसर विधानसभा मतदारसंघातून राजेश पाटील, नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून क्षितिज ठाकूर आणि वसई विधानसभा मतदारसंघातून हितेंद्र ठाकूर हे तीन आमदार बहुजन विकास आघाडीचे आहेत. तर पालघर विधानसभा मतदारसंघातून श्रीनिवास वनगा हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. त्यासोबतच विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून सुनील भुसारा हे शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. तर डहाणू विधानसभा मतदारसंघातून डाव्या पक्षाचे विनोद निकोले हे आमदार आहेत. एकूणच काय तर या मतदारसंघात भाजपचा एकही आमदार नाहीये, ना या मतदारसंघात उबाठा गटाचा आमदार आहे. श्रीनिवास वनगा यांच्या रूपात एक आमदार महायुतीकडे आहे, तर सुनील भुसारा यांच्या रूपात एक आमदार महाविकास आघाडीकडे आहे. तर बहुजन विकास आघाडीकडे या मतदारसंघात तीन आमदार आहेत. त्यामुळे विधानसभातील ताकदीचा विचार केल्यास या मतदारसंघात निश्चितच बहुजन विकास आघाडीचं पारडं जड दिसतंय. पालघर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. पालघर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती ही दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेत झाली. त्याआधी या लोकसभा मतदारसंघाचा भाग डहाणू लोकसभा मतदारसंघात येत, त्यामुळे आपल्याला डहाणू लोकसभा मतदारसंघाचा इतिहासही जाणून घेणं गरजेचं आहे. डहाणू लोकसभा मतदारसंघाची निर्मिती एकोणीसशे सदुसष्ट साली झाली होती. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व राहिलं.
त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत चिंतामण वनगा यांनी विजय मिळवत या मतदारसंघात पहिल्यांदा कमळ फुलवलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी विजय मिळवला. दोन हजार आठ साली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर आतापर्यंत या लोकसभा मतदारसंघात चार वेळा निवडणूक झाली आहे. यातील एक पोटनिवडणूक होती. पालघर लोकसभा मतदारसंघाच्या स्थापनेनंतर झालेल्या पहिल्या म्हणजेच दोन हजार नऊच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव खासदार बनले. या निवडणुकीत चिंतामण वनगा यांना अवघ्या बारा हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. पण त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत चिंतामण वनगा यांनी बळीराम जाधव यांचा दोन लाख चाळीस हजार मतांनी पराभव केला. पण दोन हजार अठरा मध्ये चिंतामण वनगा यांचं निधन झालं आणि त्यानंतर पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना वेगळी लढली. भाजपने या लोकसभा निवडणुकीत राजेंद्र गावित यांना तर शिवसेनेनं श्रीनिवास चिंतामण वनगा यांना मैदानात उतरवून सहानुभूतीचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न केला. पण भाजपच्या राजेंद्र गावित यांचा एकोणतीस हजार पाचशे मतांनी विजय झाला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजप शिवसेना युतीच्या जागा वाटपात हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. पण uddhav thackeray च्या नेतृत्वातील शिवसेनेने या मतदारसंघातून धनुष्यबाण चिन्हावर भाजपच्या राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली. यावेळी राजेंद्र गावित यांचा सामना बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांच्यासोबतच होता. या निवडणुकीत गावित यांनी तेवीस हजार मतांनी विजय मिळवला. एकनाथ शिंदेंनी uddhav thackeray च्या विरोधात बंड केल्यानंतर राजेंद्र गावित यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली. त्यामुळे विद्यमान खासदार असलेल्या राजेंद्र गावित यांना पालघरमधून उमेदवारी देण्यात येईल अशी चर्चा सुरू होती. पण महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आला आणि भाजपने या लोकसभा मतदारसंघातून हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली. हेमंत सावरा यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राजेंद्र गावित यांनी नाराजी व्यक्त केली. पण आता त्यांची नाराजी दूर करण्यात भाजपच्या नेत्यांना यश आलंय. शिवाय राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश करून आपली राजकीय घरवापसी देखील केली. त्यामुळे त्यांचा हेमंत सावरा यांना पाठिंबा असेल. उबाठा गटाकडून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भारती कामडी यांना उमेदवारी देण्यात आली. उबाठा गटाने सुरुवातीच्या टप्प्यात त्यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे त्यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. पण पालघर लोकसभा मतदारसंघात उबाठा गटाचे स्थानिक पातळीवर कॅडर नसल्यामुळे भारती कामडी यांच्यासमोर अडचणी येत आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातील खरी लढाई ही बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आणि हेमंत सावरा यांच्यात राहणार असल्याचं बोललं जातंय. हेमंत सावरांकडे स्थानिक पातळीवर असलेली शिवसेनेची ताकद आणि त्यासोबतच मोदी फॅक्टरचा सुद्धा त्यांना फायदा होऊ शकतो. लोकसभा निवडणूक ही राष्ट्रीय पातळीवरच्या मुद्द्यांवर केंद्रित असल्यामुळे राजेश पाटील यांना मतदारांना आपल्या बाजूने करण्यात अडचण येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, पालघरमध्ये कोण बाजी मारणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एमटीबीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.